इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी आमचे कोर्सेस आय आय टी जेई नीट एम एच टी सी टी आणि स्टेट बोर्ड प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा हैदराबाद दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे ओरुस वाडी हुमरमळा संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस बैठक होती यायला आहेत हा कुठच मराठी येणार आहेत अरे एका प्रश्नाचं उत्तर देऊ दे रे निवडणुकांच्या दृष्टिकोनातनंच आत्ताची आमची पक्षांतर्गत बैठक होती त्यांना काही कार्यक्रम उपक्रम दिलेले आहेत त्याप्रमाणे मी आल्यानंतर मला ते भेटतील आणि बोलतील ज्या पद्धतीनं ते वाढतोय मला असं वाटतं आता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं मुलाखतीमधून मी सांगत आलो या जातीपातीतनं काही होणार नाहीये हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मतत हातात घेतील आणि बोळसटपणे हे मत देतील देखील पण हे त्यांच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली त्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतात एकमेकांशी आणि हा हे कधी बोललो होतो मी की हे सगळं शाळा कॉलेज पर्यंत जाणार हे प्रकरण कळलं का हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष घालवणारे जी लोक आहेत महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे कितीही आवडलेलं काही असलं किती आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडती व्यक्ती पण असलं जर विष कालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं काय होणार महाराष्ट्राचं आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल खून खराबी होती राज आपल्यावर पर्सनल अटॅक केले जातात आदित्य ठाकरे यांनी सुपारीबाद पक्ष सांगितलेला बिनशर्ट मला उद्धव ठाकरेने काय सगळ्या पार्श्वभूमीवर जातीत पण दुसरा प्रश्न आहे की आपण विधानसभेसाठी आपण काय तयारी करत आहात किती जागा लढण्याची आत्ता सांगू सगळं आत्ता सांगून टाकू या पार्श्वभूमीवरती दौरा वगैरे जुलैमध्ये माझा महाराष्ट्र दौरा सुरू होईल ना

महाराष्ट्रातलेच प्रश्न येणार न ते त्यांचा सोडून द्या मी माझं याचं कारण त्यांना विकासापेक्षा जातीपातीमध्ये तेढ निर्माण करणं आणि त्यातनं हाताला मतं आहेत हे त्यांना जेव्हा प्र, कळलंय म्हणून हे त्याच प्रकारे पुढे जाणार मला असं वाटतं समाजाने ही गोष्ट ओळखणं गरजेचं आहे लोकसभा निवडणूक लढणार आत्ताच सांगू लोकसभा लोकसभा चुनाव দিযকাইলকানা বাইচি ক়ানে আজিয়ানে য়ানে असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला